खुशखबर, खुशखबर, खुशखबर! विट्यातील चांदीच्या दागिने प्रेमींसाठी भव्य असे सोन्याचे दागिने व चांदीचे पायल असे भव्य प्रदर्शन व विक्री दिनांक 5, 6 व 7 ऑक्टोबर रोजी हरिओम सिल्वर हाऊस, विटा येथे भव्य शुभारंभ. हरिओम सिल्वर हाऊस या चांदीच्या दागिन्यांच्या होलसेल विक्रीचे शोरूम आज 4 ऑक्टोबर रोजी आपल्या विटेकरांच्या सेवेत दाखल होत आहे. आमच्याकडे आग्रा fancy, Rajkot fancy, Salem fancy, Bombay fancy, Hupri व बार्शी पायल आयटम्स अगदी योग्य दरात होलसेलमध्ये मिळतील. आमचा पत्ता: हरिओम सिल्वर हाऊस, पहिला मजला, संदीप हाईट्स, विटा अर्बन बँकेच्या वरती, मायणी रोड, विटा. संपर्क 902533406 अथवा 9422374757.
योजना पूरी होते ही इस सड़क से बारामती, फलटण, विटा, तासगांव और सांगली शहर जुड़े जाएंगे. इस विशेष परियोजना के तहत तीन प्रमुख पुल।
मी केवळ 2-3 मिनिटातच बोलून निघणार आहे. सर्वप्रथम मी दहिवडी मायणी विटा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 160 या रस्त्याचं आज जे कॉन्क्रिटिंगकरण होणार आहे त्याचं भूमिपूजन झालं असं घोषित करतो. सांगली जिल्ह्यामध्ये सुरुवातीच्या काळात जी एकंदर लांबी होती त्याच्यामध्ये जवळपास फार मोठ्या प्रमाणात जवळ 600 किलोमीटर म्हणजे 7 किलोमीटरची लांबी होती ती 36 किलोमीटरची, ती आता 600 किलोमीटरपर्यंत पोहोचली आहे राष्ट्रीय महामार्गाची. सांगलीच्या तासगाव बाह्यवळणाची पण मागणी होती बऱ्याच दिवसापासून. इथले स्थानिक आमदार बऱ्याच वेळा माझ्याकडे आले होते, त्यालाही पण 7 किलोमीटरच्या लांबीला आम्ही मंजुरी दिली आहे 173 कोटीची आणि त्याचंही काम लवकरच सुरू होईल. भूसंपादन सुरू झालेलं आहे, त्यामध्ये लवकर जर सहकार्य झालं तर ते होईल. एक महत्त्वाचा सांगली भागातला जो विशेषतः आर्थिकदृष्ट्या मागासला भाग आहे त्याचा फायदा होईल या दृष्टीने आम्ही आता पुणे बंगलोर नाही तर मुंबई ते पुणे बंगलोर असा नवीन द्रुतगती महामार्ग बांधायचं ठरवलेलं आहे. तुम्ही ज्यावेळी मुंबईवरून निघता तेव्हा अटल ब्रिजवरून उतरल्याबरोबर आम्ही मुंबई पुणे हायवेला पॅरलल हायवे बांधतो आहे. तो पुण्याच्या रिंग रोडला येईल आणि पुण्यावरून तो पुणे ते बंगलोर हायवे डायरेक्ट तयार होणार आहे.
JNPT चौक ते शिवरे या भागाचा DPR पूर्ण झालेला आहे. महिन्याभरात 10,000 कोटी रुपयाचं पहिलं काम सुरू होणार आहे आणि त्यानंतर उरलेलं 50,000 कोटीचं कामही पुढल्या 6 महिन्यात करण्याचा विचार आहे. JNPT चौक शिवरे हा अटल सेतू JNPT चौक पुणे सातारा बंगलोर असा प्रस्तावित आहे. महाराष्ट्रात त्याची लांबी 307 किलोमीटर आहे आणि कर्नाटकामध्ये 493 किलोमीटर आहे. हा हायवे झाल्यामुळे आपल्या अटल सेतूपासून 1.5 तासात पुण्याला येऊ आणि पुण्यावरून साधारणतः 4.5 तास ते 5 तासात आपल्याला बंगलोरला पोहोचता येईल. या हायवेचं विशेष रूपाने वैशिष्ट्य असं आहे की सातारा जिल्ह्यात 104 किलोमीटर, रायगड जिल्ह्यात 35 किलोमीटर, पुणे जिल्ह्यात 128 किलोमीटर आणि सांगली जिल्ह्यात 74 किलोमीटर आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः मावळ, बारामती, सातारा, माढा, सांगली या सगळ्या ठिकाणी हा जो होणार आहे हा हायवे एक नवीन इकॉनॉमिक ग्रोथ करता एक नवीन अशा प्रकारचा एक वरदान हा विशेषतः सांगली भागातला जो दुष्काळी भाग आहे त्या भागाकरता विशेष करून याचा उपयोग होणार आहे. मला विश्वास आहे की हा जो मुंबई ते बंगलोर, मुंबई, पुणे आणि बंगलोर असा हा जो हायवे आहे, या हायवेमुळे जसं पुणे, सातारा, कोल्हापूर या रस्त्याच्या आजूबाजूला जसा विकास झाला तसा या भागात देखील चांगला विकास होईल. मला आज अतिशय आनंद झाला की मी जलसंधारण खात्याचा मंत्री असताना केंद्रात आपल्या भागातलं सांगली जिल्ह्यातलं पाणी विशेषतः म्हैसाळ प्रकल्प असेल, आटपाडी प्रकल्प असेल, ही सगळी प्रकल्प मंजूर करण्याची संधी मला मिळाली आणि मला याच्या आधी मी आलो आहे, पण आज येताना सगळीकडे हिरवंगार बघायला मिळालं. पहिल्यांदा या भागात पाणी नव्हतं आणि आता डायरेक्ट अगदी मला आठवतं की विशेषतः गणपतराव देशमुखांचं जे गाव आहे कुठं सांगोला, त्याच्यामध्ये मध्ये मी हेलिकॉप्टरने बघितलं, सगळ्या ठिकाणी हिरवं दिसलं. या भागामध्ये पाण्यामुळे जशी प्रगती आणि विकास होईल तसाच मुंबई, पुणे, बंगलोर या हायवेमुळे पण नक्कीच विकास होईल. या हायवेमध्ये आम्ही 5 ठिकाणी विमानं उतरू शकतील याची व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे त्याचा ठिकठिकाणी विमानतळ म्हणूनही उपयोग करता येईल. हा विशेषतः अटल सेतूपासून जो सुरू होतो आहे त्याची 800 किलोमीटरची लांबी आहे आणि 8 तासामध्ये मुंबई ते बंगलोर हे अंतर पूर्ण होईल. त्यामध्ये साधारण 120 किलोमीटर प्रति तास याची हे आहे स्पीड आहे. आणि मला अतिशय आनंद होतो आहे की आपल्या इथला सातारा, सांगली, बेळगावी, बागलकोट आणि विशेषतः आपल्या या तालुक्यालाही पण या जवळून जाणार आहे, त्यामुळे या भागामध्ये विशेष रूपाने त्याचा विकास होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या आजच्या या नवीन रस्त्याच्या कामाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. मला सांगलीला एका कार्यक्रमाला जायचं आणि नंतर लगेच कोल्हापूरला 6च्या आत उतरून नागपूरला जायचं असल्यामुळे मी या ठिकाणी माझं भाषण संपवतो. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.
खमंग स्वादिष्ट रुचकर मसाले तसेच घरगुती चटणी यासाठी नावाजलेले नाव खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्राय फ्रूट्स. घरगुती पद्धतीने बनवलेली स्पेशल चटणी तसेच विविध प्रकारचे मसाले, ड्रायफ्रुट्स मिळण्याचे विश्वसनीय ठिकाण. आमच्याकडे शेवया करून मिळतील. तसेच आमच्याकडे veg, non veg special gravy मिळेल. आमचा पत्ता: ओम श्री गुरु माऊली स्पेशल चटणी अँड ड्राय फ्रुट्स, साळशिंगे रोड, विट्याचा राजा कॉर्नर, विटा. आमचा पत्ता: घर क्रमांक 34, 19-2, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा, 415311, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.